नमस्कार मंडळी, जय शिवराय. आज 19 फेब्रुवारी 2024. तर माझ्या महाराष्ट्रातील सर्व तरुण बांधवांना, माझ्या माता बहिणींना, माझे फॅन फॉलोअर सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि अशाच गोड शुभेच्छा मी एक गाण्यातून तुम्हाला देणार आहे. सुंदर असं गीत आहे. आज शिवजन्म आहे, शिवजयंती आहे, म्हणून या खूप आनंदीमय वातावरणामध्ये या गाण्याने मी तुम्हाला या जयंतीच्या शुभेच्छा देत आहे. कृपया सर्वांनी हे गाणं आनंदाने ऐकावं. धन्यवाद. बघूयात गाणं काय म्हणते बरं. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराजाची. आज्ञा होती माझी जिजाऊंची, शपथ घेतली स्वराजाची. जगत कल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची, जनकल्याणाची शिकवण जगद्गुरु तुकोबांची. तोरण बांधिले स्वराजाचे त्या तोरणा गडाला, तोरण बांधिले स्वराजाचे त्या तोरणा गडाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. हाती घेतली तलवार, केला दुष्टांचा संहार. त्या अफजल्याचा कोथळा त्यांनी काढिला बाहेर, त्या अफजल्याचा कोथळा त्याने काढिला बाहेर. प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला, प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे कबर साक्षीला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. शेवटच्या ओळीमध्ये खूप सुंदर असं कडवं आहे, म्हणून झाला रयतेचा राजा, झाला रयतेचा राजा, शिवछत्रपती माझा, झाला रयतेचा राजा, शिवछत्रपती माझा. केला राजाभिषेका, झाला जगात गाजा वाजा, केला राजाभिषेका, झाला जगात गाजा वाजा. करतो वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला, करतो वाकून मुजरा हो मी माझ्या देवाला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, तो बापाचा बाप वाघ शिवबा जन्मला, वाघ शिवबा जन्मला, वाघ शिवबा जन्मला. या गाण्यामधून सर्वांना समस्त महाराष्ट्रामध्ये खूप खूप लाख लाख कोटी कोटी शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.